हे बघा, मस्त असं मी हिरव्या मिरचीचा ठेचा करणार आहे. त्याच्यासाठी घेतले ही हिरवी मिरची, ही टोमॅटो, ही कोथिंबीर आणि ही लसूण. हे बघा, मी आता कसं बनविते आणि काय असं आहे, आपण लोखंडाच्या तव्यातच भाजून घ्यायचं, ह्याला दुसरा तवा नाही ठेवायचा. कसं लोखंडाच्या तव्यात भाजलं ना चांगलं असतंय. लोखंडाच्या तव्यामुळे आपल्याला लोह भेटत असतंय. असं छान भाजून घ्यायचं मस्त तरतरीत लोखंडाच्या तव्यामध्ये. अगोदर तेल नाही टाकायचं, बिना तेल टाकता चांगलं कोरड्या मिरच्या भाजून घ्यायच्या. तेल नाही टाकायचं, तेल लवकर टाकलं ना कसं होतंय, वरून भा भाजते तेलामुळं, मग आतून कच्चे राहते ते मिरच्या. आपला खरडा म्हणा किंवा ठेचा म्हणा असंही नाही चांगलं लागणार. त्याच्यामुळं त्याला चांगलं अगोदर मस्त भाजून घ्यायचं तव्यावरती, चांगलं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याला आता डाग पडले तर आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. चांगलं तेल टाकलं ना मस्त भाजून घ्यायचं ह्याच्यामध्ये, आणि लसूण पण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. हे बघा, छान भाजून घ्यायचं खमंग तरतरीत. तर असं मस्त मिरच्या भिजल्या ना मग चटणी पण आपली तिखट लागत नाही, आंबूस छान होते. आणि टोमॅटो कसं आपले गावरान टोमॅटो येतं, वैशाली टोमॅटो नाही तर त्याच्यामुळे चटणी मस्तच होणार आहे आपली. चांगलं भाजून घ्यायचं ह्याला व्यवस्थित. ते बघा, आता छान आपली मिरच्या मस्त भाजून झाल्या ती. आता आपण मिरच्या साईडला काढून घेऊया आणि त्याच्यामध्येच हे टोमॅटो टाकून घेऊया. कसं हे आपले टोमॅटो ना गावठी टोमॅटो येतं, मग जास्ती बारीक कापलं ना मग आपलं बी सगळं तव्याला लागून जातं, सगळं खिचडा होतंय. त्याच्यामुळं मी असं मोठाड मोठाड जाडसर जाडसर चिरून घेतले. जाडसर चिरल्यावर काय होतंय हे अशाला असं आतले बी फुटत नाही का आणि मध्ये राहतंय आणि चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्याच्यामुळे मी असं केलंय. बघू शकता असं भाजून घ्यायचं चांगलं खमंग. जेवढं होता होईल तेवढं असं खालीवर खालीवर करत राहायचं. लवकर तेल टाकायचं ह्याला पण जरा भाजून घ्यायचं मग तेल टाकायचं. हे बघा, असं जर तुम्ही पालथं बी केलं ह्याला काही केलं ना ह्याला काही होणार नाही. आपला खरडा मस्त असं बेस्टच होणार आहे, एक नंबर. असं थोडंसं पालटी उलटं करून भाजून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. पण आता तेल टाकून घेऊया थोडंसं ह्याच्यामध्ये पण.
व्यवस्थित भाजल्या ते तेलामुळं पण. हे बघा, छान असं टाकून घ्यायचं. आणि कसं ही कोथिंबीरच्या जे काड्या पण आहेत का, हे थोडेसे जाडसर असलेले हे पण टाकून घ्यायचे. हे बघा, ह्याच्यामध्ये मस्त व्यवस्थित परतून घ्यायचं. छान मस्त भाजले खमंग. आता आपण गॅस बंद करूया. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेते. शेंगदाण्याचं कूट वाटलेलं आहे भांडं माझं, त्याच्यामध्येच मी वाटून घेते. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुमच्या त्याच्यामध्ये वाटून घेतलं तर चालेल. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं हाताने टाकून घेते मी. हे बघा, चांगले मस्त असे भाजलेत आपले मिरच्या खरपूस. आणि असे चांगल्याच भाजायचे मिरच्या, तरच आपला खरडा चांगला लागतो चवीला. खरडा म्हणा किंवा अशी टोमॅटोची चटणी म्हणा. हे बघा, हे कोथिंबीर पण मस्त अशी भाजल्या, कशी भाजल्या हो का, काड्या होत्या कोथिंबीरच्या जाडसर, ते सुद्धा भाजल्या. तर त्याच्यामध्ये मस्त असं वाटून निघते, ते बारीक होते. हे माझं हे वाटलेलं होतं ना शेंगदाण्याचं कूट, त्याच्यामध्येच मी टाकून घेते. आणि हे बघा, छान असं शेंगदाण्याचं कूट पण टाकून घ्यायचं, किंवा तुमच्याकडे तर शेंगदाणे जर असेल ना, तुम्ही भाजून घेऊन बी शेंगदाणे टाकलं तर चालतंय. माझ्याकडे वाटलेलं कूट होतं म्हणून मी तेच टाकून घेते. हे बघा, बघू शकता तुम्ही असं याच्यामध्ये. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. हे बघा, कसं जर मीठ चांगलं असलं ना तरच खरडा चा-, चांगला लागतो, तोंड भरून मीठ असलं तर. आता आपण ना ह्याचं हे क-, करून घेऊया, मिक्सरला वाटून घेऊया.